धुळ्याजवळील फागणे शिवारात नाल्यात आढळला अनोळखी मृतदेह, पोलीस ताफा घटनास्थळी दाखल. धुळे शहरालगत असलेल्या पारोळा रोडवरील फागणे गावाच्या हद्दीत असलेल्या अनवर नाल्यात आज सकाळी एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आल्याने संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आज सकाळी परिसरातील काही नागरिक या भागातून पुलावरून जात असताना त्यांना नाल्याच्या पात्रात एक मृतदेह दिसून आला, ज्यानंतर त्यांनी तातडीने या घटनेची माहिती स्थानिक पोलिसांना दिली. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी पसरल्याने परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता धुळे तालुका पोलीस ठाणे, आझादनगर पोलीस ठाणे यांसह स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहेत. सध्या हा मृतदेह नाल्याच्या पात्रात अगदी मध्यभागी तरंगत असून तो बाहेर काढण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. अद्याप संबंधित मृत व्यक्तीची ओळख पटलेली नसून पोलिसांनी पंचनाम्याची कार्यवाही सुरू केली आहे. हा प्रकार घातपात आहे की आत्महत्या याचा तपास पोलिसांकडून केला जात असून मृतदेह शव विच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात येणार आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.